निळवंडे धरणाच्या पाण्याची 50 वर्षाची प्रतीक्षा संपली, तरीही दुष्काळ कायम. निळवंडे कालव्यात पाणी, पण शेतकऱ्यांच्या शेतात नाही. संगमनेर तालुक्यातील दुष्काळ पीडित तळेगाव दिघेसह उत्तर नगर जिल्ह्यातील अवर्षणग्रस्त 182 गावांसाठी जीवनदायी ठरणारा निळवंडे धरण प्रकल्प तब्बल 50 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पूर्ण झाला. निळवंडे धरणाच्या उजव्या व डाव्या कालव्याची कामं पूर्ण करून 2 वर्षापूर्वी चाचणी म्हणून पाणीही सोडण्यात आलं. त्यामुळे दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात आजही या भागातील शेतकरी पाण्यासाठी वनवन फिरतोय. पाणी जवळून वाहतं, पण पिकांपर्यंत पोहोचत नाही, अशी विदारक स्थिती निर्माण झाली आहे. कालव्यातून वाहणारं पाणी पाहून समाधान मानण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. येथील युवक शेतकरी राजेंद्र गांडोळे यांनी आपली वेदना व्यक्त करताना सांगितलं, माझे वडील गेली निळवंडेच्या पाण्याची वाट पाहत होते. ते पाणी आलं खरं, पण आजही आम्हाला त्याची वाटच पाहावी लागते. 50 वर्ष कालवे पूर्ण करायला गेली, आता चाऱ्यासाठी 50 वर्ष वाट पाहावी लागते का काय? निळवंडेच्या पाण्यावर विश्वास ठेवून अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून पिकं उभी केली. मात्र पाणी न मिळाल्यानं ही पिकं डोळ्यादेखत जळताना पाहण्याची वेळ आली. जनावरांसाठी दररोज 1000 रुपयानं टँकरनं विकत पाणी घ्यावं लागतंय, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. निळवंडे कालव्यात सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तरीकरण करणं योग्य नाही. अवर्षण प्रवण भागात भूगर्भातील पाण्याची पातळी खोलवर गेली. अद्याप वितरकांची कामं पूर्ण नाही. यापूर्वी कालव्यांना सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तरीकरण करणं कितपत योग्य आहे? कालव्यांना अस्तरीकरण केलं जात असल्यानं शेतकरी राजेंद्र नाईक यांनी व्यक्त केले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तातडीनं लक्ष घालून पाणी सोडावं आणि आमचे बंधारे भरून द्यावेत, अशी आर्त मागणी गांडोळे यांनी केली आहे. निळवंडे प्रकल्प पूर्ण होणे प्रत्यक्ष लाभ मिळत नसेल तर हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी वरदान की केवळ आश्वासन, असा सवाल आता दुष्काळग्रस्त भागातून जोर धरू लागलाय.
ते पाणी यायचं कधी सुटत आहे पाणी? आमच्या शेती चालले वळून आणि आज 50 वर्षापासून आमच्या वडिलांची पिढी गेली. पाणी पाहता पाहता त्यांच्या नाही नजर पडलं, आमच्या पडलं नजर. तर काय ते जे पहिले दिवस आहे त्याचे, हा, आणि ते विहिरी आहे तीन तीन परस पार झाला, चार परस विहिरीतलं पाणी गेलं. अहो, निसर्गानं पहिलं पिकाचं हे असं झालं ना, आता दुसरं पीक खर्च करून हे पिकं वाळून चालले. असा कोणता शेतकरी हो टँकरनं पाणी टाकीतो? आणि अशा पिकांना असं टँकरनं पाणी टाकून आणि हे जनावरांना काय घालायचं? प्यायला पाणी आणायचं 2 किलोमीटर वरून, किटल्यावरून, आणि टँकरनं पाणी शेतालाही घालायचं आणि जनावरांना पाजायचं. काय मरण ना तो शेतकरी? हा, आता विनंती आहे सरकारलाही बी, तुमच्या कार्यकर्त्यांना बी, आता उद्या पाणी सुटायचं आहे 1 तारखेला, मग या कालव्याला तर इकडं सोडा, अर्ध पाणी तरी सोडा इकडं निदान. हा, जांभवाडी, अहो, गावाकडून तुम्हाला दिसतं नुसतं नदीला पाणी आहे, पण गावापासून इकडे हा 70-80% परिसर हा जांभवाडी पूर्ण याच्यापर्यंत हा कोरडवाहूच असाच आहे ना हो. हे पाणी दंडानं वाहून जातं, सोडलं म्हणजे दंडानं वाहून जातं, खाली जातं, पिपरीच्या तळ्यातून जातं तिकडे खाली राहता गेलं गोदावरीला पाणी. इकडं काही कोरडेचे कोरडेच ना हो. काय या लोकांना पहिले आहे तेच दिवस आहे. हा?
काय वाटतं, काय करायला पाहिजे?
आम्हाला वाटतं आता पाणी आता एक तर लेट झालं, एक तर ते प्लास्टर चालू केलं. काय हो ते प्लास्टर करून आणि ते पाणी जाय काय त्याचं थेंब जर काही फर्क्युलेशन नाहीये. आणि काय विहिरींचं पाणी गेलं त्या पाटामध्ये, वरचं सगळं निसर्गाचं पाणी जे येत आहे याच्यात मुरमात शेतामध्ये मुरतय, ते सगळं पाणी त्या एवढ्या खोल पाटानं त्याला केलं कॉन्क्रीट. काय होते का मरते ना मग. आता पाणी सुटलंय, लेटच सुटलंय ते कॉन्क्रीटमुळं, साहेबही सांगत होते आम्हाला. पण आता आलं ना पाणी तर आम्हाला लवकर लवकर पाणी द्या, नाहीतर आम्ही आता रस्त्यावर उतरावं लागून. अहो, जनावर माणसं काय करतील, काय खातील? एक एका पाण्यावरून पिकं गेले. हा पूर्ण परिसर पहा तुम्ही, गावापासून इकडं कुठंच थेंब नाही याच्या पोतर. एवढा खर्च करून आज लाखा लाखांना लोकांनी पिकं कर्ज काढून व्याजानं पैसे काढून पिकं उभे केले. एक तर त्याला भाव नाही, काही नाही आणि ते जनावरांना चारे कुठून आणायचे? आताच विकत चारे घालू राहिले. अजून तर पूर्ण अख्खा उन्हाळा जायचा आहे. हा, कसे कर्ज भरतील? मरू राहिले लोक, याच्यामुळेच फाशा घेऊन मरू राहिले शेतकरी.
माझी सरकारला अशी विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर या दुष्काळी पट्ट्यामध्ये पाणी सोडावं आणि जे खाली प्रशासन आहे त्यांना त्वरित आदेश द्यावेत की पाटाला कॅनलला लवकरात लवकर पाणी सोडून शेतकऱ्यांची जी घशाला कोरड पडलेली, धरणामध्ये पाणी आहे, पण इकडे घशाला कोरड पडली, शेतात पाणी नाही, पिकं वाळून चाललेत पूर्ण, एका एका पाण्यावरून पिकं जाण्याच्या परिस्थितीत आहे. आणि हा जो पट्टा आहे हा गायांचा दूध धंद्याचा व्यवसायातला पट्टा आहे. आणि आज सध्या अशी परिस्थिती झाली की जे पावसाळ्यामध्ये जे पाऊस पडला तो अचानक पडला आणि पिकाचं त्यात नुकसान झालं. आणि नंतर जे पिकं केलीत ही मोठ्या कष्टाने पिकं उभी केलेली आहेत, परंतु पाण्याच्या अभावी हे संपूर्ण पीक जाण्याच्या स्थितीत आहे. एक एक पाण्यावरून हे पीक जाईल अशी शेतकऱ्यांना हे झालेलं आहे. आणि आज आमच्या डोळ्यांनी पाणी येतंय, पण सरकार आमच्याकडे पाहायला तयार नाहीये किंवा प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज आम्ही टँकरने पाणी शेताला जे पिक आहे, चारा पिक आहे त्यांना जगवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज टँकर कमीत कमी 1000 रुपयाला एक टँकर पडतोय. आणि सांगा बरं हे पिकं जगवायचे कसे आम्ही? आणि या दूध व्यवसाय जर चालला नाही तर आम्ही खायचं काय, प्यायचं काय? रोजगाराच्या संधीत हा विषयच नाही. खेड्यापाड्यामध्ये रोजगार काय उपलब्ध होतोय? शासनाने याकडे पण लक्ष दिलं पाहिजे.